श्री स्वामी समर्थ स्वामी बघतो एक क्षण कल्पना करा घरात शांतला पसरली आहे मंद प्रकाशात एका खोलीत शांतपणे काही लोक जमले आहेत त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत मनात दुःख आहे आणि हातात एक पवित्र कर्तव्य आहे ते तयारी करत आहेत एका मृतदेहाला आंघोळ घालण्याची हो मृत व्यक्तीला आंघोळ पण का घालतात ज्या शरीरात आता श्वास नाही ज्याच्या हृदयाचे ठोके थांबले आहेत त्या शरीराला इतक्या प्रेमाने इतक्या काळजीने का स्वच्छ केले जाते हा फक्त एक रिवाज आहे की त्यामागे काहीतरी खोल अर्थ आहे काहीतरी जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण आपल्या मनाला जाणवतं स्वामी भक्त हो आज आपण या प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत हा प्रवास आहे परंपरेचा विज्ञानाचा आणि एका अशा सत्याचा जे तुम्हाला थक्क करेल तयार आहात का कारण हा प्रवास तुमच्या मनाला आणि आत्म्याला स्पर्श करणार आहे कल्पना करा एक छोट्या गावात रात्रीच्या शांततेत एक घर आहे घरात एक मृतदेह आहे आणि त्याच्या आसपास कुटुंबीय जमले आहेत त्याचे हात थरथरत आहेत पण त्याचा हेतू पक्का आहे ते हळूहळू पाणी गंगाजल आणि सुगंधी तेल घेऊन तयारी करत आहेत ते मृतदेहाला अंग घालणार आहेत पण थांबा हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल ज्या शरीरात आता प्राण नाही ज्याचं हृदय आता त्या शरीराला अंग घालण्याचा काय अर्थ हे शरीर आता फक्त माती आहे मग त्याला पुन्हा शुद्ध का करायचं की यामागे काहीतरी आहे काहीतरी जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण आपल्या विश्वासात जिवंत आहे आणि सर्वात मोठा प्रश्न जेव्हा आपण मृतदेहाला अंघोळ घालतो तेव्हा खरंच त्या आत्मा असतो का की हा फक्त एक रिवाज आहे की त्यामागे काही गूढ सत्य आहे स्वामी भक्त हो या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण एका प्रवासाला निघूया हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडे नेईल आणि कदाचित तुमच्या मनातील मृत्यूचे रहस्य उलगडेल जरा विचार करा मृत्यू हा आपल्या आयुष्यातला सर्वात मोठं सत्य आहे पण मृत्यूनंतर आपण त्या शरीराची इतकी काळजी का घेतो जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा आपण त्याच्या देहाला फक्त माती मानत नाही आपण त्याला सन्मान देतो प्रेम देतो आणि एका पवित्र विधीने त्याला निरोप देतो पण असं का हा फक्त सामाजिक रिवाज आहे की त्यामागे खोल अर्थ आहे जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त त्याला स्वच्छ करत नाही आपण एक विश्वास जपत असतो पण हा विश्वास कुठून आला तर हा फक्त आपल्या धर्माचा भाग आहे की त्यामागे काही वैज्ञानिक सत्य देखील आहे आणि सर्वात महत्वाचं जेव्हा आपण त्या देहाला अंगळ घालतो तेव्हा आपण खरंच त्या आत्मेशी संवाद साधत असतो का हिंदू धर्मात असे मानले जाते की मृत्यूनंतर ही आत्मा काही काळ शरीराशी जोडलेला असतो पण हा आत्मा काय आहे आणि तो का थांबतो काही लोकांचा विश्वास आहे आत्मा हा शरीर सोडण्यापूर्वी त्यांच्याशी शेवटचा संवाद साधतो आणि त्या संवादाचा एक भाग आहे अंघोळ पण हा संवाद कसा होतो आणि का होतो स्वामी बघतो आपण या रहस्याच्या मुळाशी जाऊया कारण हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडच्या सत्याकडे घेऊन जाणार आहे मृत्यू हा फक्त शरीराचा अंत नाही हिंदू धर्मात मृत्यू हा एक नव्या प्रवासाची सुरुवात आहे आणि या प्रवासाची पहिली पायरी आहे मृतदेहाला आंघोळ घालणं पण यामागचं सत्य कारण आहे चला थोडा विज्ञान आणि अध्यात्मक याचा मेळ घालून स्वामी भक्त हो आयुर्वेदात आणि वेदांत मृतदेहाला देह मानतात देह म्हणजे तो ज्यामध्ये आत्मा अजूनही काही काळ वास करतो असं मानलं जातं की मृत्यूनंतर शरीरात एक ऊर्जा राहते एक शक्ती जी पूर्णपणे नष्ट होण्यास काही तास लागतात स्वामी बघतो आता विज्ञान काय सांगतो दोन हजार सतरा मध्ये काठमांडू नेपाळ इथे झालेल्या एका संशोधनात वैज्ञानिकांनी मृत्यूनंतरच्या शरीराचा अभ्यास केला त्यांनी इजेरजी एनक्स माध्यमातून मेंदूतील हालचाल नोंदवल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मृत्यूनंतर सहा तासापर्यंत मेंदू हलकीशी कंपन दिसून आली याचा अर्थ मृत्यूनंतर शहरात काही काळ ऊर्जा असते ही ऊर्जा आत्मेशी जोडलेली आहे असा आध्यात्मिक विश्वास सांगतो आणि म्हणूनच हा तो काळ आहे जेव्हा आपण मृतदेहाला अंघोळ घालतो त्याला शुद्ध करतो त्याला सन्मान देतो पण हे फक्त विज्ञानपुरतं नाही हिंदू धर्मात असे मानले जाते की प्रत्येक व्यक्ती ही ईश्वराचा अंश आहे मृत्यूदेह हा फक्त माती नाही तर तो एक पवित्र देह आहे जो आत्म्याचा वाहक होतो आणि म्हणूनच त्याला सन्मानाने निरोप देणे हे आपलं कर्तव्य आहे आता एक खरी घटना सांगतो दोन हजार पाचमध्ये मध्ये उत्तराखंडमध्ये एका गावात एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह झाला त्याचं कुटुंब गरीब होतं पण त्यांनी सर्व परंपरा पाया जेव्हा त्यांनी त्या व्यक्तीच्या देहाला अंगळ घातली तेव्हा त्या मुलीला एक अनोखा अनुभव आला ती म्हणाली जेव्हा मी माझ्या वडिलांच्या देहाला लावले तेव्हा मला त्यांच्या आत्म्याची उपस्थिती जाणवली मला वाटले की ते मला सांगत आहेत मी ठीक आहे तू काळजी करू नकोस हा विश्वास आहे जो आपल्याला मृत्यूच्या पलीकडे जातो म्हणजे जोडला जातो आणि विज्ञानी त्याला काही प्रमाणात पाठिंबा देतो मृत्यूनंतर शरीरातील रासायनिक प्रक्रिया काही काळ चालू राहतात आणि या काळात शरीराला शुद्ध करणं त्याला पवित्र पाण्याने स्नान घालणं हे आत्म्याला शांती देते असे मानले जाते पण यातलं सत्य फक्त विज्ञान आणि अध्यात्मक यापुरतंच मर्यादित आहे का की यामागे काहीतरी जास्त आहे चला आता आपण या रस्त्याच्या खोलात जाऊया तुम्ही विचार करत असाल मृतदेहाला अंग घालणं हे फक्त शुद्धतेसाठी आहे किंवा आत्म्याला शांती देण्यासाठी आहे पण थांबा यामागचं खरं सत्य काहीतरी वेगळं आहे हिंदू धर्मात असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्मा लगेच शरीर सोडत नाही काही तास कधी कधी काही दिवस तो देहाशी जोडलेला असतो आणि या काळात आत्म्याला मार्गदर्शनाची गरज नेहमी असते पण यातलं सस्पेन्स काय आहे शास्त्र सांगतात की काही आत्मे शरीर सोडत नाहीत कारण त्यांना काही इच्छा काही आकांक्षा काही स्पंदन देहाशी जोडून ठेवतात कधी प्रेम कधी अपूर्ण स्वप्न कधी राग कधी भय आणि अशा वेळी मृतदेहाला अंग घालणं हे फक्त स्थितीसाठी नाही तर आत्म्याला मुक्ती देण्यासाठी आहे प्रत्येक थेंब पाण्याचा प्रत्येक मंत्र प्रत्येक स्पर्श हे आत्म्याला सांगतं असतं की तू आता मुक्त आहेस तुझा प्रवास पुढे चालू आहे आणि यातलं सर्वात मोठं रहस्य म्हणजे हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त त्या व्यक्तीसाठी नाही त्या कुटुंबासाठी त्या समाजासाठी कुटुंबा आणि त्या, समाजा त्या विश्वासासाठी आहे कारण आत्मा हा विश्वासाचा एक भाग आहे आणि त्याची शुद्धी विश्वासाच्या शुद्धीशी जोडलेली आहे पण यात अजून एक ट्रिस्ट आहे स्वामी भक्त प्राचीन भारतीय संस्कृतीत आंघोळ ही फक्त शारीरिक शुद्धतेसाठी नव्हती ती एक आध्यात्मिक प्रक्रिया होती आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे परंपरा फक्त भारतातच नाही तरी तर इतर प्राचीन, प्राचीन। इजिप्तमध्ये मृतदेहाला तेल आणि पाण्याने स्नान घालण्याची प्रथा होती याचा अर्थ आहे मृतदेहाला आंघोळ घालणे ही फक्त परंपरा नाही ती एक वैविक शक्ती आहे जी माणसाला मृत्यूच्या पलीकडे जोडते आणि शेवटी हा प्रश्न जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण खरं त्या आत्म्याशी संवाद साधत असतो का कदाचित उत्तर तुमच्या मनात आहे जेव्हा एखाद्या मृत व्यक्तीला अंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त एक शरीर स्वच्छ करत नाही पण आपण त्या आत्म्याला सन्मानाने निरोप देत असतो हा निरोप आहे प्रेमाचा विश्वासाचा एक नव्या प्रवासाचा जरा विचार करा जेव्हा आपण लहान असतो तेव्हा पहा आपली आई आपल्याला प्रेमाने आंघोळ घालते ती आपल्याला चोरते आपली काळजी घेते आणि जेव्हा आपण या जगातून निघून जातो तेव्हा आपलं कुटुंब आपले प्रियजन आपल्याला तसेच प्रेमाने आंघोळ घालतात हा तो शेवटचा स्पर्श प्रेमाचा विश्वासाचा आणि पवित्रतेचा हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यू हा अंत नाही तर तो, तो एक नव्या प्रवासाची सुरुवात आहे आणि मृतदेहाला अंघुळ घालणं हे त्या आत्म्याला शे, त्या प्रवासासाठी तयार करणे असते प्रत्येक थेंब पाण्याचा प्रत्येक मंत्र प्रत्येक स्पर्श हे आत्म्याला सांगत असते तुझा प्रवास सुंदर असेल तू मुक्त आहेस आणि कदाचित हा स्पर्श शेवटचा आहे जेव्हा आपण त्या आत्म्याशी शेवटचा संवाद साधतो पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मृतदेहाला अंघुळ घालण्याच्या विधी पाहाल तेव्हा थोडा वेळ थांबा त्या क्षणात डोकावून पहा त्या पाण्याच्या थेंबात त्या मंत्रात त्या स्पर्शात एक कहाणी आहे ही कहाणी आहे मृत्यूची पण तीच आहे जीवनाची कारण मृत्यू हा अंत नाही तो एक नव्या हृदयाची सुरुवात आहे आणि अंघोळ ही, ही त्या आत्म्याचा शेवटचा प्रेम स्पर्श आहे एका नव्या प्रवासासाठी हा होतो मृतदेहाला अंघोळ घालण्याचा प्रवास ही एक परंपरा आहे जी आपल्याला मृत्यूच्या पलीकडं सोडते एक विश्वास जो आपल्याशी आत्मेशी संवाद साधायला हा प्रवास कसा वाटला तुमच्या मनात मृत्यूबद्दल आत्म्याबद्दल आणि या परंपरेबद्दल काय भावना आहे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही हा विधी पाहाल तेव्हा त्या पाण्याच्या थेंबाकडे त्या मंत्राकडे त्या स्पर्शाकडे पहा तिथे एक कहाणी आहे तुमच्या माझ्या आणि विश्वासाच्या आत्म्याची मृतदेहाला आंघळ घालणं ही फक्त परंपरा नाही ती आत्म्याचा शेवटचा प्रेमाचा भरलेला स्पर्श ही कथा आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ धन्यवाद